यानंतर आपण थेट पुण्यात जाऊया. पुण्यात काय समीकरण आहे त्या संदर्भात आपण बोलूया. दिगंबर दराडे आमचे पुढारी न्यूजचे मुख्य प्रतिनिधी तिकडे आहेत. दिगंबर सर, आपण पुण्यातलं जे समीकरण पाहतोय त्यात आता पवार कुटुंबियांमध्ये मोठी शोककळा असताना महापालिकेमध्ये ते एकत्र आले होते, पण फारसा त्यांना त्याचा रिझल्ट दिसला नाही. भाजपला मोठ्या प्रमाणात तिथे मत मिळालं, पण आता अजित पवार यांचं अकाली जाणं, त्यानंतर आता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवरती, जिल्हा परिषदेच्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीवरती त्याचा काय परिणाम होऊ शकतो, तिथे राजकीय समीकरणं कशी बदलू शकतात?
या निवडणुकीमध्ये सर्वात कमी मतदान बारामतीमध्ये झालेलं आहे. नाहीतर बारामती, इंदापूर, दौंड हा जो बेल्ट आहे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात मताचा टक्केवारी पाहायला मिळते, परंतु अजित पवार यांच्या निधनामुळे या ठिकाणी प्रचंड कमी प्रमाणात मतदान झालेलं आहे. बारामतीमध्ये केवळ 54% मतदान झालेलं आहे आणि मतदान 54% म्हणजे बारामतीचा आकडा हा नेहमी सातत्याने सर्वाधिक मतदानाचा टक्केवारी राहिलेला आहे. मात्र अजितदादांचं जे निधन झालं त्या निधनामुळं अजूनही बारामती, इंदापूर, दौंड या सर्व म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच शोककळा अजूनही आहे. आणि पुणे जिल्हा परिषदेमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असाच सामना होताना आपल्याला दिसतोय. काँग्रेसचं अस्तित्व तिथं तसं राहिलेलं नाही. त्यामुळं आता जे महायुतीचे जे मंत्री आहेत दत्तात्रय भरणे अजितदादांनंतरचे, त्यांची या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये प्रतिष्ठापनाला लागेल. राष्ट्रवादीची सत्ता पुणे जिल्हा परिषदेवरती टिकवणं आणि जास्तीत जास्त बहुसंख्येने उमेदवार निवडून आणणं. आता हे आपल्याला एक तासानंतर मतमोजणी ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस नेमके आकडे समोर येतीलच.
बरं, पण आता पुण्यातले जे स्थानिक मुद्दे आहेत त्यानुसार मतदारांचा कौल कोणाकडे आहे असं तुम्हाला वाटतं? पुण्यात सध्या कुणाच्या दिशेनं वारं वाहत आहे?
नक्कीच हा कौल राष्ट्रवादीच्या दिशेने आहे. अजित पवारांचं अकाली जाणं यामुळं सहानुभूती निर्माण झालेली आहे. आणि 15 वर्षाचे जर आपण जे पुणे जिल्हा परिषदेचे सत्तेचं समीकरण पाहिलं तर 1993 पासून अजित पवार पुणे जिल्ह्यामध्ये फार ऍक्टिव्ह होते. त्यामुळं मला असं वाटतं की हा कल पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आणि आता sharad pawar पण एकत्रच घड्याळाची नोंद लढतायत, त्यामुळं राष्ट्रवादीच्या बाजूनेच हा कल असेल.
बरं, पण आता आपण पाहिलं की अजित पवार हयात होते त्यावेळेला असं ठरलं होतं की घड्याळ चिन्हाचाच प्रचार करायचा आणि घड्याळ चिन्हावरतीच सगळे उमेदवार निवडून येतील. मात्र आपण पाहिलं की अजित पवार यांच्या जाण्यानंतर देखील sharad pawar यांच्या प्रमुख नेत्यांनी पुण्यामध्ये असेल, बारामतीमध्ये असेल, अनेक ठिकाणी घड्याळाचा प्रचार केला आणि अजित पवार यांचे उमेदवार निवडून येतील यासाठी प्रचार केला होता.
नक्कीच सर्व म्हणजे आपण जर पाहिलं तर पवार फॅमिली गेली 10 दिवस प्रचंड दुःखामध्ये आहे. सातत्याने त्यांच्या बैठका सुरू आहेत, कारण जो नको तो प्रसंग पवार कुटुंबावरती, महाराष्ट्रावरती उद्भवलेला आहे अजित पवारांच्या जाण्याने. त्यामुळं शेवटी सत्तेपेक्षा आपले पक्ष टिकणं आणि आपलं घर टिकणं खूप महत्वाचं आहे.
हो
या दृष्टिकोनातून शरद पवारांनी आपण जर पाहिलं असेल तर सर्व नातवांना घेऊन शरद पवार त्यांना राजकारणाचे धडे देतात का असं मागच्या 8 दिवसापासून आपल्या सर्व माध्यम प्रतिनिधींना वाटतंय. आणि खऱ्या अर्थाने पार्थ पवार असतील, रोहित पवार असतील यांना एकत्र बसून शरद पवार ज्या भूमिका गेले 8 दिवस माध्यमासमोर येत नसल्या तरी ज्या अंतर्गत घडामोडी घडतायत त्यातून तर असं वाटतंय की दोन्ही राष्ट्रवादी ह्या आता एकच होतील.
हो
बरं,
दिगंबर सर, तुम्ही म्हणताय ते अर्थात हा भावनिक मुद्दा, राजकारणामध्ये भावनिक मुद्द्यांना फार महत्त्व असतं, हे जरी खरं असलं तरी जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या ग्रामीण भागासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. स्थानिक मुद्दे फार महत्त्वाचे असतात. अर्थात अजितदादांच्या जाण्यानं प्रचार काही तितकासा जोरदार पाहायला मिळाला नाही, मात्र कोणते मुद्दे स्थानिक मुद्दे होते पुणे जिल्ह्याच्या दृष्टिकोनानं, त्या त्या पंचायत समित्यांच्या दृष्टिकोनानं जे चर्चेत राहिले, जे महत्त्वाचे होते, ज्या मुद्द्यांवर ही निवडणूक झाली?
तिथल्या स्थानिक मुद्द्यावर त्या स्थानिक नेत्यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक झाली. आपण इंदापूरला पाहिलं तर हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील असतील, दत्तात्रय भरणे यांचे चिरंजीव श्रीराज भरणे असतील, आप्पासाहेब जगदाळे यांचे चिरंजीव असतील, असे त्या त्या ठिकाणच्या पॉकेट जे आहेत त्या पॉकेटचे जे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, तिथल्या डेव्हलपमेंटचा प्रश्न असेल, हे मुद्दे त्या ठिकाणी चर्चेले गेले.
हो
मात्र प्रत्येक तालुका वाईज ही समीकरण आपल्याला बदलताना पाहायला मिळतात. पुरंदर असेल, भोर असेल, भोरमध्ये संग्राम थोपटे जे काँग्रेसचा जो बालेकिल्ला होता ते आता भाजपमध्ये आले. आपण जर यापूर्वी पाहिलं असेल तर मावळ आणि शिरूर हे 2 तालुक्यामध्येच केवळ भाजपचं अस्तित्व होतं. मात्र यावेळेस भाजपचे जे इन्कमिंग झालं आमदारांचं, त्यामुळं आपण जसं सांगताय की स्थानिक मुद्द्यानुसार हे राजकारण बदललं, तिथल्या आमदारांनी पक्ष बदलल्यामुळं तिथल्या सर्व आता भूमिका बदलल्या गेल्या. त्यामुळं मला असं वाटतं की 15 ते 20च्या दरम्यान भाजप देखील मुसंडी यावेळी जिल्हा परिषदे मारेल, कारण यापूर्वी काँग्रेसचं अस्तित्व होतं पुणे जिल्ह्यामध्ये, स्थानिक मुद्दे त्या ठिकाणी congress उचलून धरत होते, मात्र आता मात्र हे सगळं परिवर्तन झाल्याचं पाहायला मिळतंय.
अर्थात
बरं सर, आता तुम्ही बोलताना एक मुद्दा, एक प्रश्न असा डोक्यात आला की पुणे जिल्ह्यामधली ही निवडणूक म्हणजे त्या त्या प्रस्थापित नेत्यांच्या पुढच्या पिढीच्या लॉन्चिंगची निवडणूक होती का? तुम्ही एक 2-3 नावं घेतली, तशी परिस्थिती होती का?
खरं तर नेत्यांना त्यांच्या मुलांना लॉन्चिंग करायचं आहे, पण मुलांना किती पत लॉन्च स्वतःला करायचं हा प्रश्न जर आपण जर इंटरनल पाहिलं तर खूप हे पाहायला मिळतं.
बर बर
आतापर्यंत जर आपण पुणे जिल्ह्यामध्ये पाहिलं किंवा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पाहिलं, अनेक नेत्यांच्या मुलांना पेस निर्माण करून देण्याचा त्यांच्या वडिलांनी प्रयत्न केला असेल, त्यांच्या घराण्यांनी प्रयत्न केला असेल, परंतु तितकंसं ते कुठं लॉन्चिंग होताना आपल्याला दिसत नाही. नवी पिढी मला वाटतं राजकारणापासून थोडीशी स्वतःला बाजूला ठेवते, व्यवसाय असतील, अन्य गोष्टी असतील, त्यामध्ये ही नवी पिढी फॉरेनला एज्युकेशन असेल, काही डेव्हलपमेंट असतील असं करते, पण मात्र तितकंसं राजकीय नेत्यांना यश येतंय का हे पाहावं लागेल आपल्याला.
बरं, काही महत्त्वाचे मुद्दे जर पुणे जिल्ह्याच्या या निवडणुकीच्या अनुषंगानं, पुण्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे मुद्दे हायलाईट करायचे झाले तर ते मुद्दे कोणते असतील सर?
आपण जर पाहिलं तर पहिल्यांदाच ह्या निवडणुकीमध्ये AIचा व्हिडिओचा वापर केला गेला. आपण जर बघितलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी अजितदादांच्या AIचा व्हिडिओ तयार केला आणि हा व्हिडिओ इतका व्हायरल केला की बरं कसे ग्रामीण भागामध्ये सामान्य जनता असते त्यांना त्या व्हिडिओचं अंतर कळण्यामध्येच खूप वेळ जातो. हा खरा व्हिडिओ आहे, खोटा व्हिडिओ आहे तो, कारण तो स्क्रोल करत असतो, त्याला दिसतं ते खरं वाटतं.
हो.
तसं ह्या AI मध्ये AIचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला गेला आणि AIच्या माध्यमातून मी तुमच्या बरोबरच आहे असं जे लोकांवर बिंबवलं गेलं, हा एक मुद्दा ह्या निवडणुकीचा वेगळा ठरला. परत जी पत्रकं वाटली गेली त्या पत्रकामध्ये सांगितलं की हे तुमचं मत म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली असेल, तशा पद्धतीने केला. भाजपने होम टू होम प्रचार केला. भाजप जरी जाहीर सभा नसतील घेतल्या त्यांनी तरी भाजपनी निवडणुकीवरची आपली कमांड कुठं सोडलेली पाहायला मिळाली नाही. त्यांनी होम टू होम, जशी भाजपची आपल्याला माहिती की यंत्रणा होम टू होम, माणूस टू माणूस ते सर्च करतात आणि तसं तो कसा भाजपमध्ये येईल याचा विचार करतात, तसाच विचार या निवडणुकीमध्ये देखील केला गेला. जास्त त्याचा कुठं हे झालं नाही, चर्चा झाली नाही, पण त्यांनी त्यांचं काम व्यवस्थितरित्या पार पाडलं. त्यामुळं असे अनेक मुद्दे होते, विकासाचे मुद्दे होते, व्यक्तिगत राजकारणाचे मुद्दे होते, जातीची समीकरणं होती. आपण जर बघितलं तर काही ठिकाणी SC reservation होते, काही ठिकाणी OBC reservation होते. तिथं देखील त्यांच्या नेतृत्वाने व्यवस्थित झुंज लावून देण्याचा प्रयत्न केला होता दोन उमेदवारांमध्ये. त्यामुळं जरी मोठ्या प्रमाणात प्रचार झाला नसला तरी निवडणूक ही शेवटी निवडणूक असती, प्रत्येक मताला प्रत्येक उमेदवाराला खूप महत्व असतं.
हो, अगदी खरं आहे सर, निवडणूक ही शेवटी निवडणूक असते आणि त्या निवडणुकाचा निकाल आज हाती येणार आहे. दिवसभर वेळोवेळी तुमच्याकडून पुण्यातल्या या सगळ्या निकालाचं सुद्धा विश्लेषण समजून घ्यायचं आहे. तुर्तास धन्यवाद दिगंबर सर, तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी, केलेल्या विश्लेषणासाठी.